माझ्या यूट्यूब चॅनल Gyan Gangotri वर. मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण mission N M M S two thousand twenty सिक्ससाठी तयारी करतोय. आजचा विषय आहे नागरिकशास्त्र. नागरिकशास्त्राचा तिसरा धडा केंद्रीय कार्यकारी मंडळ. या धड्यावरील काही प्रश्न आहेत, पंचवीस तीस प्रश्न आहेत, ते आपण बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे भारताच्या, आता इथं प्रश्न चुकलेला आहे थोडासा, लक्ष द्या. भारताच्या रिकामी जागा है ना मंत्रिमंडळ, भारताच्या रिकामी जागा मंत्रिमंडळ या तिघांचाही म्हणजे राष्ट्रपती, प्रधानमंत्री यांचा समावेश असतो. कोणत्या मंडळात? केंद्रीय कार्यकारी मंडळात तिघांचा समावेश असतो. तिघांचा म्हणजे कोणाचा? राष्ट्रपतींचा, राष्ट्रपतींचा समावेश असतो, त्यानंतर प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ. राष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ या तिघांचाही समावेश कशामध्ये असतो? तर केंद्रीय कार्यकारी मंडळामध्ये असतो. ठीक आहे, ओके. भारतातील कार्यकारी सत्ता राष्ट्रपतींच्याकडे असते, पंतप्रधानांच्याकडे असते, उपराष्ट्रपती यांच्याकडे असते, सभापती यांच्याकडे असते. चला पटकन उत्तर द्या. भारतातील कार्यकारी सत्ता ही कोणाकडे असते? भारताची कार्यकारी सत्ता है ना, हे आपण शिकलेलो आहेत. कोणाकडे असते? राष्ट्रपती यांच्याकडे असते. कोणाकडे असते? राष्ट्रपती यांच्याकडे असते. आपण शिकलो कायदेमंडळ जो आहे आपला, त्या कायदेमंडळाचे आपण तीन भाग केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडे एक असते कार्यकारी मंडळ, एक असते आपल्या कायदेमंडळ जे कायदे बनवतात है ना. कायदेमंडळामध्ये दोन भाग आहेत, लोकसभा आणि राज्यसभा, राईट. आणि एक राष्ट्रपती इम्पॉर्टंट असतात, कारण इथे जे कायदे बनतात ते सायन्ससाठी राष्ट्रपतीकडेच जात असतात. ठीक आहे. तर हा जो पूर्ण सिनॅरिओ आहे भारतीय संसदेचा, भारतीय संसदेचा तो सिनॅरिओ या प्रकारे आहे. तर ॲक्च्युअल जी सत्ता आहे ती पंतप्रधानाकडे असते, पण कार्यकारी सत्ता कोणाकडे असते? राष्ट्रपती यांच्याकडे असते. राष्ट्रपतींच्या सही झाल्याशिवाय कोणताही कायदा हा कानून बनत नाही किंवा त्याचा ॲक्ट बनत नाही. संघ शासनाच्या कार्यकारी मंडळात समावेश नसलेला घटक राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, मंत्रिमंडळ. तर राज्यपाल हा जो घटक आहे, राज्यपाल हा घटक मंत्रिमंडळात समावेश नाही, तर राज्यपाल हा घटक राज्य मंत्रिमंडळात समावेश असतो. ओके, तर राज्यपाल हा चुकीचा ऑप्शन आहे इथं, राईट. राज्यपाल हा ऑप्शन चुकीचा आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, पाचवा क्वेश्चन. हे भारतीय संघराज्याचे संविधानात्मक प्रमुख आहेत. भारतीय संघराज्याचे संविधानात्मक प्रमुख कोण आहेत? कोण आहेत? भारतीय संघ संघराज्याचे संविधानात्मक प्रमुख भारतीय, चला पटकन सांगा मला. येस, बरोबर. कोण आहे संविधानात्मक प्रमुख? संविधानात्मक प्रमुख कोण आहेत? बरोबर आहे, राष्ट्रपती आहेत. कोण आहेत? राष्ट्रपती हे भारतीय संघराज्याचे संविधानात्मक प्रमुख आहेत. कोण आहेत? राष्ट्रपती. ओके, राष्ट्रपती is is the first person of the India. भारताचे पहिले नागरिक कोण आहेत? राष्ट्रपती आहेत. संविधानात्मक प्रमुख पण राष्ट्रपती आहेत. राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीचे वय वर्ष पूर्ण असावे. किती वय वर्ष पूर्ण असावे? राष्ट्रपतीची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीचे वय वर्ष किती पूर्ण असावे? चला पटकन सांगा. बरोबर, पस्तीस वर्ष पूर्ण असावे. किती पूर्ण असावे? पस्तीस वर्ष पूर्ण असावे. ठीक आहे, <clears throat> बरोबर आहे. लोकसभेचा सदस्य व्हायला पंचवीस वर्ष, राज्यसभेचा सदस्य व्हायला तीस वर्ष. अशा प्रकारे लक्षात ठेवायला पाहिजे. संविधानाचे रक्षण करण्याची आणि संविधानानुसार राज्यकारभार होतो की नाही हे पाहण्याची जबाबदारी कोणाची आहे? लोकसभा अध्यक्ष, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान. चला पटकन सांगायचं उत्तर काय असणार आहे? कोणावर आहे? तर संविधानाचे रक्षण करण्याची आणि संविधानानुसार राज्यकारभार होतो की नाही हे पाहण्याची जबाबदारी कोणाची आहे? राष्ट्रपती यांची आहे. कोणाची आहे? राष्ट्रपती यांची ही जबाबदारी आहे. राष्ट्रपती यांची जबाबदारी आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. संसदेच्या दोन्ही सभागृहात राष्ट्रपतीवर बहुमताने ठराव संमत झाल्यास राष्ट्रपतींना पदावरून दूर व्हावे लागते. <coughs> मग हा जो ठराव आहे तो किती मतदान व्हायला पाहिजे? किती लोकांनी त्याच्या समर्थनात मतदान करायला पाहिजे? एक तृतीयांश, दोन तृतीयांश, तीन चतुर्थांश, दोन चतुर्थांश. काय उत्तर असणार आहे? राष्ट्रपतीच्या विरोधात जर बहुमताने ठराव पास करायचा असेल तर तो दोन तृतीयांश बहुमताने पारित होणे आवश्यक आहे, तेव्हाच त्यांना त्यांच्या पदावरून आपल्याला बाहेर काढता येते. भारताच्या संरक्षण दलाचे हे सर्वोच्च प्रमुख असतात. कोण असतात? संरक्षण मंत्री, प्रधानमंत्री, उपराष्ट्रपती, राष्ट्रपती. चला दहाचा उत्तर काय असणार आहे? भारतीय तिन्ही सेना दलाचे, वायू, थल आणि जल या तिन्ही सेना दलाचे जे प्रमुख असतात ते कोण असतात? राष्ट्रपती असतात. कोण असतात? राष्ट्रपती हे तिन्ही सेना दलाचे प्रमुख असतात. राष्ट्रपती हे तिन्ही सेना दलाचे प्रमुख असतात. क्लिअर? राष्ट्रपती तिन्ही सेना दलाचे प्रमुख असतात. बरोबर, ठीक आहे, नाईस. चला क्वेश्चन नंबर इलेव्हन. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? उपराष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, पंतप्रधान, राष्ट्रपती. तर उच्च न्यायालयाचे, देखा इथं इथं प्रश्न बरोबर बनलेले नाही आहेत, <clears throat> इथून बारावा प्रश्न सुरू झालेला आहे. तर ऑप्शन आहेत उपराष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, पंतप्रधान, राष्ट्रपती. कोण करतात? राष्ट्रपती करतात. बरोबर.
राष्ट्रपतींची निवड मंडळाकडून होते. कोणत्या मंडळाकडून होते? मंत्रिमंडळ, निर्वाचन मंडळ, कायदे मंडळ, न्यायमंडळ. <laughs> मंत्रिमंडळाकडून होते. कोणत्या मंत्रिमंडळाकडून होते? चुकलेला वाटते प्रश्न. ठीक आहे. एक निर्वाचन मंडळ असतो, तो निर्वाचन मंडळ म्हणजे काय? निर्वाचन मंडळ जो असतो त्याच्यामध्ये लोकसभा आणि राज्यसभेचे जे सदस्य असतात निवडलेले, म्हणजे मतदान आहे, ज्यांना मतदान देऊन पाठवलेलं आहे, ते लोकसभा आणि राज्यसभेचे जे सदस्य असतात म्हणजे खासदार, हे मत देतात राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये, बरोबर. कोणता प्रकार आणीबाणीचा नाही? राष्ट्रपती राजवट, आर्थिक आणीबाणी, राष्ट्रीय आणीबाणी आणि घटनात्मक आणीबाणी. राष्ट्रपती राजवट लागू लावली जाते राज्यात. कुठं लावली जाते? राज्यात. Article three hundred and fifty six. आर्थिक आणीबाणी article three hundred and sixty, राष्ट्रीय आणीबाणी तीनशे बावन्न. तर ही घटनात्मक आणीबाणीचा उल्लेख नाही आहे, घटनात्मक आणीबाणी लावली जात नाही. यांची निवड संसदेच्या दोन्ही सदस्याकडून होते. कोणाची निवड? आताच सांगितलं मी, राष्ट्रपती यांची जी निवड होते ते संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या सदस्याकडून होते. आताच सांगितलं मी की राज्यसभा आणि लोकसभेचे जे निवडलेले सदस्य आहेत ते मत करतात राष्ट्रपती यांच्या इलेक्शनमध्ये. ठीक आहे, तर राष्ट्रपतीला कोण निवडतात? लोकसभा आणि राज्यसभा यांचे सदस्य निवडत असतात. मंत्रिमंडळाचे नेतृत्व कोण करतात? पक्षप्रमुख, प्रधानमंत्री, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती. कोण करतात? पटकन सांगा. मंत्रिमंडळाचे नेतृत्व कोण करतात? पंधराचं उत्तर द्या मला. पंधरा काय असेल पंधराचं उत्तर? मंत्रिमंडळाचे नेतृत्व कोण करतात? प्रधानमंत्री. कोण करतात? प्रधानमंत्री करतात. प्रधानमंत्री. मंत्रिमंडळाचे खाते वाटप करणे व त्याचे नेतृत्व करणे ही काम कोणाची आहे? खाते वाटप करणे म्हणजे एखाद्याला मंत्री बनवणे असा सल्ला देण्याचा अधिकार कोणाचा आहे? पंतप्रधानाचा आहे. ज्या पक्षाचा बहुमत येतो, ज्या पक्षाला जास्त सीट मिळतात ते आपल्या नेत्याला पंतप्रधान बनवतात. राष्ट्रपती पंतप्रधानाची निवड करतात आणि मग पंतप्रधान हे राष्ट्रपतींना सल्ला देतात की हा जो अमुक अमुक खातं आहे किंवा अमुक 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 जसा खातं म्हणजे जसा रोड मंत्री आपले नितीन गडकरी साहेब आहेत, तर हे देण्याचा जो सल्ला देण्याचं काम आहे तो कोणाचा आहे? पंतप्रधानांचा आहे. आणि म्हणून प्रधानमंत्री किंवा पंतप्रधान यांचं काम आहे की मंत्रिमंडळाचे खाते वाटप करणे व त्यांचे नेतृत्व करणे. हा काम कोणाचा आहे? पंतप्रधानांचा आहे. ठीक आहे. नेक्स्ट, मंत्रिमंडळात समावेश झालेली व्यक्ती संसदेचा सदस्य नसेल तर रिकामी जागा महिन्यांच्या आत संसदेचे सदस्यत्व <clears throat> त्या व्यक्तीस मिळवावे लागते. किती महिन्याच्या आत? सहा महिन्याच्या आत त्यांना तो सदस्यत्व, म्हणजे एखाद्याला समजा कोणालाही बनवू शकतात, समजा एखादा खासदार नसेलही, तो लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये नसेलही आणि पंतप्रधानांना वाटते की या व्यक्तीला आपण मंत्रिपद द्यायला पाहिजे, तर देऊ शकतात. जे आपले विदेश मंत्री आहेत एस जयशंकर साहेब, ते त्यांना माहीतच नव्हता ते मंत्री बनणार आहेत. त्यांना एक दिवस अगोदर कॉल केला की तुम्ही उद्यापासून मंत्री आहात, त्यांना शॉक बसला. ना मी इलेक्शनमध्ये उभा झालो, ना मी कधी राजनीतीमध्ये गेलो, तरी त्यांनी त्यांना त्याला विदेश मंत्री बनवून टाकला त्यांना. तर ही प्रोसेस आहे, आपल्या संविधानामध्ये दिलेलं आहे की एखाद्या व्यक्तीला एखादा मंत्रिपद धारण करता येतो, पण मंत्रिपद धारण केल्यानंतर सहा महिन्याच्या आत त्यांना त्या सभागृहाच्या म्हणजे लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल त्याच्या सदस्यत्व धारण करावा लागेल. तर आन्सर काय असणार आहे? सहा. जम्बो मंत्रिमंडळ संकल्पना नष्ट करण्याकरिता, आता पूर्वी काय व्हायचं ऐका पहिले, म्हणजे काही पूर्वी स्टार्टिंगला सगळ्यांनाच मंत्री व्हायचं आहे. आता तीनशे पन्नास सदस्य आहेत किंवा चारशे सदस्य आहेत, सगळ्यांना मंत्री करत बसता का? मग मंत्र्यांसोबत व्यवस्थित सवलती असतात. पण हा मोठे मोठे मंत्रिमंडळ तयार होऊ लागले आणि ते नष्ट करण्यासाठी एक अट घालण्यात आली की कोणत्याही लोकसभेचे जे सर्व सदस्य आहेत लोकसभा राज्यसभेचे, त्या सदस्यांच्या पंधरा टक्के पेक्षा जास्त लोकांना मंत्री होता येत नाही. म्हणून मोठा मंत्रिमंडळ न राहता आता लहान मंत्रिमंडळ झालेले आहेत चाळीस पन्नास साठ लोकांचे. तर पहिले मोठे जम्बो मंत्रिमंडळ बनायचे, ते नष्ट करण्यासाठी पंधरा टक्केची अट घालण्यात आलेली आहे की लोकसभेची जी पूर्ण संख्या आहे त्याच्या पंधरा टक्के लोकांना मंत्री करता येते, त्याच्या पंधरा टक्के लोकांना मंत्री करता येते. ठीक आहे, जोपर्यंत बहुमत असते तोपर्यंत केंद्रीय मंत्रिमंडळ पदावर राहू शकते. विधान परिषद, विधानसभेत, लोकसभेत, राज्यसभेत. तर लोकसभेत तोपर्यंतच केंद्रीय मंत्रिमंडळ पदावर राहू शकते जेव्हापर्यंत काय आहे, बहुमत आहे तोपर्यंत. अधिवेशन काळातील दुपारी बाराचा काळ, दुपारी बारा वाजताचा काळ शून्य प्रहर म्हणून ओळखला जातो. काय म्हणून ओळखला जातो दुपारी बारा वाजताचा काळ? शून्य प्रहर या नावाने ओळखला जातो. तेव्हा प्रश्न विचारले जातात. तेव्हा काय विचारले जातात? वेगळे प्रश्न विचारू शकतो, वेगळ्या विषयावरचे प्रश्न. जसं मागे समोसे पे प्रश्न पूछा गया था की आमच्या देशात जे समोसे मिळतात त्यांचा साईज बरोबर नाहीये, शून्य प्रहरमध्ये विचारलेला प्रश्न. मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवण्याचा अत्यंत प्रभावी मार्ग कोणता? महाभियोग प्रक्रिया, अविश्वासाचा ठराव प्रक्रिया, आणीबाणी ठराव प्रक्रिया, प्रश्नोत्तर प्रक्रिया. तर बघा, मंत्रिमंडळा जेव्हापर्यंत बहुमत असेल, विश्वास असेल, तेव्हापर्यंतच मंत्रिमंडळ आपल्या सत्तेमध्ये राहू शकतो. तर मंत्रिमंडळाच्या विरोधात जर जायचं असेल किंवा मंत्रिमंडळाला जर आपल्याला खाली आणायचं असेल, सरकार पाडायची असेल, तर जे विपक्ष पार्टीवाले आहेत, विपक्षी लोक आहेत, ते अविश्वासचा ठराव ठेवू शकतात. आणि अविश्वासचा ठराव जर पारित झाला, अविश्वासाचा ठराव जर पारित झाला तर तत्कालीन सरकारला इस्तीफा द्यावा लागतो आणि मग नवीन इलेक्शन होतात. तर अविश्वासचा ठराव हा एकदम प्रभावी मार्ग आहे मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवण्याचा. चुकीचे विधान कोणते ते ओळखा. संसद मंत्रिमंडळावर पुढील मार्गाने नियंत्रण ठेवते. चला वाचा, कोणत्या मार्गाने नियंत्रण ठेवते रे? संसद मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवते, कोणत्या मार्गाने ठेवते?
अरे मम्मी.
मंत्रिमंडळाविरुद्ध अविश्वासाचा ठराव संमत करून, महाभियोग प्रक्रिया करून, शून्य प्रहर काळात प्रश्न विचारून, कायदे निर्मितीतील त्रुटी दाखवून. काय असेल? चुकीचे विधान म्हणते, चुकीचे. आता मंत्रिमंडळावर महाभियोगची प्रक्रिया होणार आहे का रे? नाही होणार आहे. महाभियोग कोणावर? राष्ट्रपतींवर, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांवर, यांच्यावर महाभियोगची प्रक्रिया होते. किंवा जे कॅग असतात किंवा जे आपले मुख्य चुनाव आयुक्त असतात यांच्यावर कोणत्याही प्रकारची महाभियोगची प्रक्रिया होत नाही मंत्रिमंडळावर. ठीक आहे. पुढे दिलेल्या कामांतील कोणते काम पंतप्रधान करीत नाही? मंत्रिमंडळातील मंत्र्यांची निवड करणे, विविध खात्यांचे वाटप करणे, सर्व खात्यांच्या कामात समन्वय साधणे, घटक राज्यातील मंत्रिमंडळाची निवड करणे. आता हे घटक राज्यातील मंत्रिमंडळाची निवड करण्याचं काम कोणाचं आहे? मुख्यमंत्र्यांचं आहे. मुख्यमंत्री राज्याचे हे करतात. तर हा चुकीचा आहे, हा जो वाक्य आहे हा चुकीचे वाक्य आहे. ठीक आहे. संसद सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देण्याची जबाबदारी कोणाची असते? कोणाची असते रे? कोणी देईल का? आता मला रोडबद्दल प्रश्न विचारला की रोड बनवताना एवढा करप्शन का होतो, पूल का पडतात, रस्त्यांवर गड्डे का पडतात, असा प्रश्न एखाद्या खासदाराने विचारलं तर याचं उत्तर कोण देईल? केंद्रीय वाहतूक मंत्री जे रोड मिनिस्टर आहेत ते देतील. कोणी देणार का नाही? म्हणजे काय, तर संबंधित खात्याच्या मंत्र्याची जबाबदारी आहे की पूल वगैरे का गिरतात, रस्ते का तुटलेले आहेत, अशा प्रश्नांची उत्तरे देण्याची. तर संबंधित खात्याचा मंत्री तो उत्तर देणार आहे, त्याची जबाबदारी आहे. संकटकालीन परिस्थिती राष्ट्रपती जाहीर करतात. राष्ट्रीय आणीबाणी, राष्ट्रीय आपत्ती, लोकसभा विसर्जन वरीलपैकी नाही. राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करतात. संकटकालात काय करतात राष्ट्रपती? राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करतात. आणि राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केल्यावर संपूर्ण देशाची जी बागडोर आहे ती राष्ट्रपतींच्या हातात येते आणि पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार पूर्ण देशाचा कारभार चालवतो. त्यांना वाटलं त्याला ते उचलतात आणि जेलमध्ये टाकतात. अशा प्रकारची आणीबाणी आतापर्यंत तीन वेळा लागण्या लावण्यात आलेली आहे. तेवढ्या डिटेलमध्ये सांगायचं नव्हतं तरी तीनमध्ये तीन वेळा आणीबाणी लावण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओ परत उद्या. जय हिंद, वंदे मातरम.